पोस्टे हद्दीमध्ये वसंतनगर एरियातील एक फिर्यादी एकोणीस तारखेला आमच्याकडे तक्रार घेऊन आले की आम्ही तिरुपतीला फॅमिलीसह गेलो असता आमच्या घराचा कडीकोंडा तोडून अज्ञात इसमाने आमच्या घरातील जवळजवळ साधारण साडेबत्तीस तोळे सोनं चोरून नेलेलं आहे. तर याच्या अनुषंगानं जेव्हा आम्ही घटनास्थळी भेट दिली, माझ्यासोबत पी आय भोसले, त्याचबरोबर पी एस आय मिलिंद आणि आमची डी बी टीम या ठिकाणी गेलो असता सदरची घटना ही रात्री घडल्याचे लक्षात आलेलं आहे आणि याचा आम्ही काही सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त होते, मात्र हे सी सी टी व्ही अस्पष्ट स्वरूपाचे होते. मात्र पी आय भोसले, त्याचबरोबर आमचे पी एस आय मिलिंद सोनकांबळे आणि जी डी बी टीम आठ दिवस अहोरात्र त्याचा पाठपुरावा करून म्हणजे जिथून घटना घडली, ज्या ठिकाणून आरोपी आला होता याचा आठ दिवस पाठपुरावा करून, त्याचबरोबर स्थानिक जे आमचे काही गोपनीय लोक आहेत यांच्याकडून माहिती घेऊन या गुन्ह्याची रिकव्हरी केलेली आहे. या रिकव्हरीमध्ये जवळजवळ शंभर टक्के मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे, आरोपी निष्पन्न केलेला आहे. याबद्दल विशेषतः शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पी आय आणि त्यांच्या डी बी टीमचे मनापासून आभार. हा सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये आदरणीय एस पी साहेब, त्याचबरोबर आदरणीय ॲडिशनल एस पी सर याचे मनापासून मार्गदर्शन मिळाले आणि त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.